THE NEWS LINE, अचूक, वेधक.
ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना माझा शरणो शरणार्थी. यशवंतराव चव्हाण स्मृतिसदन कराड कृष्णा कोयनेच्या या संगमावर आज कराड येथे मेळावा संपन्न होतो आहे आणि या मेळाव्याचे प्रमुख अतिथी परमपूज्य जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी बेंगलोर, तसेच सुरेंद्रदादा गुदगे चेअरमन मायणी कोऑपरेटिव्ह बँक, गौरी सावकार सातारा ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष या प्रमुख लोकांच्या उपस्थित होत आहे. या मेळाव्यासाठी प्रमुख संयोजन लिंगायत समाज कराड यांनी केलेलं आहे. हा मेळावा घेण्याचं उद्दिष्ट असं आहे की याच कराडमध्ये 2014मध्ये आम्ही एक भेदा चौकामध्ये उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या माध्यमातून 7 दिवसाचं जे उपोषण होतं, लिंगायत समाजाला OBCचा दर्जा मिळाला होता आणि 14 पोटजातींना आरक्षण त्यावेळेला मिळालं होतं. कराड ही आमची लिंगायतांची क्रांतीभूमी आहे, म्हणून हा मेळावा आम्ही आज कराडमध्ये घेतो आहे. कराडमधील सर्वच मान्यवर ह्या लिंगायत समाजाचे आमचे नेते आदरणीय नंदू बटाणे साहेब, हिंगमेरे साहेब, आमच्या ताई नंदाताई विभुते, हे सर्वच इतर जी टीम आहे या टीमने आज या सभागृहामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वधूवरांचं संयोजन केलेलं आहे. आणि हा कार्यक्रम करत असताना 2025 ह्या वर्षामध्ये आम्ही या महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला 1-2 1-2 मेळावे घेणार आहोत. यापूर्वी कवठेमंका, सांगली, कोल्हापूर असे मेळावे होत, आज कराड येथे मेळावा होत आहे. ह्या मेळाव्यामध्ये आम्ही आमच्यातर्फे एक बसवा मॅट्रामनी म्हणून एक वेबसाईट ओपन केलेली आहे आणि ती वेबसाईटमध्ये मुलं आणि मुलांची माहिती भरली जाणार आहे आणि ती वेबसाईट आपल्याला जगभर पाहावयास मिळणार आहे. हा एक सामाजिक उपक्रम राष्ट्रीय लिंगायत संघ भारत या संघटनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. यानंतर पुणे, सोलापूर, लातूर, नांदेड, संभाजीनगर, मुंबई, बेळगाव, बेंगलोर असे बरेच मेळावे वधूवरांचे आम्ही घेणार आहे. आणि वधूवरांच्या ज्या लिंगायत समाजामधील समस्या आहेत त्या समस्यावर एक चांगल्या पद्धतीचं काम व्हावं ही एक मनोभावना करून आम्ही ह्यावर्षी हे मेळावे घेत आहोत. वधूवरांचाही चांगला प्रतिसाद आहे. पूर्वी वधूवर मेळावे होत नसत, कारण पै पाहुण्यामध्ये मुली दिल्या जात असत, पण आता शैक्षणिक ज्या अटी आहेत किंवा डॉक्टर होतात, इंजिनियर होतात, त्यांना डॉक्टरांना डॉक्टर मुलगी लागते, इंजिनियरांना इंजिनियर मुलगी लागते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मेळावा घेण्याची गरज आहे. त्यामुळं एकामेकाच्या ह्या मेळाव्याच्या माध्यमातून माझ्याकडं या पश्चिम महाराष्ट्रात कमीत कमी 100 लोक आमची वधूवर ह्या मेळाव्यामध्ये काम करणारे आहेत. ते अतिशय चांगल्या पद्धती सामाजिक भावनेतनं काम करतात आणि वधूवर हा कन्सेप्ट समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं रुजवण्याचं काम ह्या राष्ट्रीय लिंगायत संघाच्या माध्यमातून होणार आहे. तरी सर्वांनी असाच प्रतिसाद या भारतभर द्यावा ही विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवांना, जय लिंगायत.
THE NEWS LINE, अचूक, वेधक.